सिगरेट प्यायला लागलास तू? सिगरेट प्यायला, सिगरेट चरसुला चरसी माणूस कुठचा. तुझा कुठला तरी असा अड्डा असेल, मित्रांसोबत असा अड्डा करून तिकडे दारू पण ढोसत असेल. चिल्लम चिल्ली तर नाही करत ना काय? चिल्लम बिल्लम काहीतरी मला माहिती आहे, तो एक प्रकार असतो, मला माहिती आहे ते सगळं. तर तू चरसुल्ला, तू ड्रग्स हे सगळं तर एक चांगली असेल तर आण घरी बाबा, आम्ही पण भेटू, आम्हाला काय हरकत आहे? हा, आम्ही देऊ लावून लग्न. असं लपून छुपून नका करू धंदे, समोरासमोर करा. जे हाय तर सांगा बाई, हाय माझी हाय. आधी तर हाफ चड्डीवर जायचं, आजकाल जीन्स वगैरे फुल टी शर्ट शर्ट बीट घालून कुठे एवढं बाबा? हा, कुठली जॉब बीब लागले का तुला? हा, कुठे चांगला ऑफिसर झालाय तर सांग मला, तर मी पण अशी जरा डान्स करेल. करा आयुष्यात चांगलं, आम्हाला पण जरा प्राऊड होणार. वा बेटा वा वा. ते तुला आम्ही गव्हर्नमेंट जॉब बघत होतो आणि तू टॅटू काढून आला. मस्त बेटा मस्त. तू पण छपरी हो, पाणीपुरीचा ठेला लाव बाहेर, है ना? आता बोलशील, आई तू पण तर काढलं, आम्ही काढलं तर काय झालं? तू आईच्या जातीला गोंदणं असतं, कळाला का? वरती गेले ना तर देव म्हणेल ना, नांदून आली पण गोंधून आली, म्हणून मी ते.